न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK,
चोवीस तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार. नाशिकच्या रामकुंड परिसरात दशनाम गोसावी समाजाची समाधी भूमी गेल्या तीस वर्षापासून अतिक्रमणाच्या विळख्यात अडकली आहे. या ठिकाणी वारंवार अतिक्रमण होत असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पूर्वी मालेगाव स्टँड जवळ असलेल्या प्रसिद्ध चित्रपटगृहानेही आपल्या जागेतील दहा फूट जागा सरकवून अतिक्रमण केले होते. मात्र या जागेवर वादग्रस्त स्थिती निर्माण झाल्यामुळे आणि गोसावी समाजाच्या शिवशापाचा धाक असल्याच्या चर्चा होत राहिल्याने चित्रपटगृहाचा व्यवसाय ठप्प झाला. त्यानंतर समाधीभूमीच्या आसपास हळूहळू रस्त्यावर मडके विक्रेते, हॉटेल्स, पान टपरे आणि अन्य व्यावसायिकांनी जागा व्यापली, ज्यामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी लाखो भाविक आणि साधू संत नाशिकमध्ये येणार आहेत. त्यामुळे प्रशासनाने प्रयागराजच्या धर्तीवर नियोजन करणे आवश्यक आहे. सध्याच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या कार्यकाळात अनेक ठिकाणचे अतिक्रमण हटवण्यात आले आहे. त्यामुळे गोसावी समाजानेही प्रशासनाकडे आपल्या समाधी भूमीवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. समाजाने प्रशासनाकडे पुढील मागण्या मांडल्या आहेत. समाधी भूमीवरील सर्व अतिक्रमण तात्काळ हटवावे. रामकुंडाजवळील रहदारीस अडथळा ठरणारे अनधिकृत व्यवसाय थांबवावेत. समाधी भूमीला संरक्षण देण्यासाठी वॉल कंपाऊंड बांधण्यात यावे. BBS NEWS NETWORKचे संचालक आणि नाशिक मेट्रोचे संपादक भरत गोसावी यांनी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात हस्तक्षेप करण्यासाठी भेटीची वेळ घेतली आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत संपूर्ण समाजाच्या पाठिंब्याने पाठपुरवठा सुरूच राहील, असं मत भरत गोसावी यांनी व्यक्त केले. आता पाहावे लागेल की प्रशासन या मागण्यांकडे कितपत गांभीर्याने पाहते आणि कुंभमेळ्यापूर्वी समाधी भूमीवरील अतिक्रमण हटवले जाते का?
नमस्कार नाशिककर, आज आपण आहोत ललित रुंठा ग्रुप यांच्या रुंठा फ्लोरेन्झा या प्रोजेक्टला. तर हा प्रोजेक्ट आहे प्रीमियम लोकेशनला, म्हणजेच गोविंद नगर जवळ. या प्रोजेक्टमध्ये आपण वीसहून अशा लक्झरियस अमेनिटीज दिलेल्या आहेत, जसे की वॉकिंग ट्रॅक, मल्टीपर्पज हॉल आणि यासारख्या भरपूर अशा युनिक अमेनिटीज. चला तर मग बघूया आपण आपला सॅम्पल फ्लॅट. तर हा आहे आपला प्रशस्त असा लिव्हिंग रूम आणि याला आपण सुंदर अशी बाल्कनी दिलेली आहे. हा आहे आपला डायनिंग टेबल. तर हा आहे आपला किचन एरिया आणि आपण इथे किचन चॉपिंग काउंटर वेगळं दिलेलं आहे. इथे आपण दिलेले आहेत किचन ट्रॉलीज आणि स्टोरेजसाठी आपण इकडे कॅबिनेट्स पण दिलेले आहे आणि प्लस आपण इथे युटिलिटी एरिया पण दिलेला आहे. हा आहे आपला चिल्ड्रन बेडरूम आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपण फोल्डेबल असा बेड दिलेला आहे. इथे आपण दिलेला आहे कॉमन वॉशरूम, ज्याला अटॅच आपण मिरर सुद्धा दिलेला आहे. हा आहे आपला मास्टर बेडरूम आणि ज्याला आपण अटॅच टॉयलेट आणि वॉशरूम दिलेला आहे. मग नाशिककर, कसा वाटला तुम्हाला आमचं सॅम्पल फ्लॅट? तुम्ही पण येताय ना आमचं सॅम्पल फ्लॅट बघायला?